नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरतीमध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की वारंवार विचारले जातात. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राला महाराष्ट्राला लाभलेल्या भू भूमीपैकी डॅश टक्के क्षेत्राचा उपयोग पीक घेण्यासाठी केला जातो. मित्रांनो, मी दोन तीन सेकंद थांबेल, तुम्ही तुमचा आन्सर कमेंट करू शकतात, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक तिसरा, छप्पन पॉईंट सहा टक्के हे उपयोगी आहे पीक घेण्यासाठी. पुढचा प्रश्न, गलगंड हा आजार खालीलपैकी कोणत्या क्षारचे अभावामुळे होतो? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, आयोडीन. पुढचा प्रश्न, भूमिगत पाणी प्रदूषित करणारे औद्योगिक प्रदूषक आहे. तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, ॲर्सेनिक. पुढचा प्रश्न, मुंबई येथील हुतात्मा चौक म्हणून ओळखले जाणारा परिसर पूर्वी कोणत्या नावाने ओळखले ओळखते असते? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, फ्लोरा फाउंटन. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती वस्तू महाराष्ट्रात येत नाही? तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कुतुब मिनार हे महाराष्ट्रात नाही. बाकी तिन्ही ऑप्शनमध्ये हे ठिकाण सगळे महाराष्ट्रात आहे. जे की अजंठा लेणी हे औरंगाबादमध्ये आहे, जे की आता सध्याचं नाव छत्रपती संभाजीनगर आहे. गेटवे ऑफ इंडिया ही मुंबईमध्ये आहे. बीबी का मकबरा हे सुद्धा औरंगाबादमध्ये आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक सिमेंट कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, चंद्रपूर. पुढचा प्रश्न, चौधरी चरण सिंग यांच्या समाधीस्थळाला कोणत्या नावाने ओळखले जाते? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, किसान घाट या नावाने चौधरी चरण सिंग यांच्या समाधीस्थळाला ओळखले जाते. पुढचा प्रश्न, भारतीय द्वीपकल्पाचे पश्चिमेकडील हिंदी महासागराचे भाग डॅश म्हणून ओळखले जाते. तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, अरबी समुद्र. पुढचा प्रश्न, भारतातील कोणते सरोवर उल्कापातामुळे निर्माण झाले आहे? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, लोणार सरोवर. पुढचा प्रश्न, डॅश डॅश हा वेद भारतीय संगीताचा उगम मानले जातो.
याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दुसरा, सामवेद. हा वेद भारतीय संगीताचे उगम मानले जाते. पुढचा प्रश्न, चले जाव चळवळ यालाच भारत छोडो चळवळ म्हणले जाते, जे की कोणत्या वर्षीला सुरू झाली होती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे बेचाळीस साली चले जाव चळवळ सुरू झाली. पुढचा प्रश्न, कोणत्या वर्षी भारताची राजधानी कोलकातावरून दिल्लीला हलविण्यात आली होती? कोणत्या वर्षी भारताची राजधानी कोलकातावरून दिल्लीला हलविण्यात आली होती? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, एकोणीसशे अकरा साली भारताची राजधानी कोलकातावरून दिल्लीला आणण्यात आली होती. पुढचा प्रश्न, पंचायत समिती व जिल्हा परिषद सदस्यासाठी पात्र ठर ठरण्यासाठी उमेदवारांचे वय कमीत कमी किती वर्षे पूर्ण असावे लागते? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकवीस वर्षे पूर्ण केलेले असावे. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतीचे थकबा थकबाकीचे वसुली करण्याचे अधिकार कोणास आहे? ग्रामपंचायतीचे थकबाकीचे वसुली करण्याचे अधिकार कोणास आहे? तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, ग्रामसेवक यांना ग्रामपंचायतीचे थकबाकी थकबाकीचे वसुली करण्याचा अधिकार असते. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.